नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्ताने जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, धुळे जिल्हा न्यायालय तसेच जिल्हा वकील संघाच्या संयुक्त विद्यमानाने योगा दिवस साजरा करण्यात आला. शहरातील जिल्हा न्यायालयाच्या आवारात जिल्हा प्रमुख न्यायाधीश माधुरी आनंद यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये योगा दिन साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष राहुल पाटील, उपाध्यक्ष मधुकर बिसे यांच्यासह न्यायालयातील कर्मचारी, वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना नमस्कार. आज 21 जून योगा डे आणि आज आपल्या धुळे जिल्हा न्यायालयामध्ये सर्वांच्या अनुपस्थितीमध्ये आणि सर्वांच्या सहकार्याने आज आपण योगाभ्यास केलेला आहे. तो एक तास केलेला आहे आणि मी असे सर्वांना आवाहन करते की निरोगी निरामय जीवन जगण्याकरिता सर्वांनी दररोज योगाभ्यास करावा, जेणेकरून की आपल्याला आपल्या आयुष्याचं सोनं करता येईल. धन्यवाद.
प्राणाचा आयाम, प्राणायाम केल्याने.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.